Lokseva Pratisthan संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शिक्रापूर येथील ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली. औषध निर्माण शास्त्राच्या पदविका अभ्यासक्रमानुसार विविध आरोग्य संबंधित संस्थांना भेट व त्यामधील प्रात्यक्षिक ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हा मूळ उद्देश असतो. यासाठी लोकसेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेने व लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक व प्राध्यापक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली फार्मसी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शिक्रापूर येथील ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांना फार्मसीच्या अभ्यासक्रम व अभ्यासक्रमाव्यतिरिक्त ग्रामीण रुग्णालयाची माहिती देण्यात आली. तसेच ग्रामीण रुग्णालयातील औषध निर्माण शास्त्र अधिकारी ऋतुजा फंड यांनी आरोग्य तपासणी विभाग, औषध विभाग, बाह्य रुग्ण विभाग, प्रयोगशाळा विभाग, संगणक कक्ष, शस्त्रक्रिया विभाग, अंतर्रुग्ण विभाग, लसीकरण कक्ष इत्यादी स्वतंत्र विभागांची विद्यार्थ्यांना माहिती दिली. यावेळी रुग्णालयाच्या एकात्मता व समुपदेशन केंद्राचे अधिकारी डॉक्टर शशिकांत भवर यांनी विद्यार्थ्यांना सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले. तसेच जागतिक मधुमेह दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी माहितीपत्र वाटून जनजागृती केली. या भेटीचे आयोजन प्राध्यापिका दीपाली भंडारी व प्राध्यापक अफरोज मुलानी यांनी केले. प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका पूनम गवारी, प्राध्यापिका यशस्वी मुळे व शिक्षकेतर कर्मचारी श्री मंगेश जगताप, श्री अतुल घोडके यावेळी उपस्थित होते. विकास शिंदे सर आणि उमेश शिंदे सर यांचे सहकार्य लाभले.
First of all, thank you to Lokseva College of Pharmacy and staff for giving opportunity to visit a rural hospital Shikrapur. आज आम्ही ग्रामीण रुग्णालय शिक्रापूर येथे व्हिजिट केले. तेथे आम्हाला operation theatre, labour room, pharmacy store, त्याचप्रमाणे ट्युबरक्युलोसिसची लाईव्ह टेस्ट पाहायला मिळाली. त्यामुळे आम्हाला खूप चांगले वाटले. त्याचप्रमाणे त्यांनी इन्फॉर्मेशनही खूप चांगल्या प्रकारे सांगितली आणि thank you so much to rural hospital Shikrapur for giving this information.
First of all, thank you so much for Lokseva College of Pharmacy and all staff for giving this opportunity. And आम्ही आज शिक्रापूरच्या ग्रामीण रुग्णालयाला आज भेट दिली. तेथे आम्हाला खूप काही शिकायला भेटले, जसे की pharmacy, store room, cold room, हॉस्पिटलमध्ये OPD. त्यानंतर त्यांनी खूप छान पद्धतीने आम्हाला एक्सप्लेन केले आणि आम्हाला